Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
आदर्श विद्यालयाची खेळाडू राष्ट्रीय स्तरावर. बीड येथे नुकत्याच पार पडलेल्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेच्या निवड चाचणीमध्ये आदर्श विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय आंजीमोठी, जिल्हा वर्धा येथील खेळाडू कुमारी माहेश्वरी प्रशांत भावरकर हिनं आपल्या खेळाचे उत्कृष्ट प्रदर्शन केल्यानं तिची सतराव्या वर्षी खालील राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे व बरेली, उत्तर प्रदेश येथे झालेल्या शालेय राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धेमध्ये महाराष्ट्र संघाचे प्रतिनिधित्व करून सलग दुसऱ्या वर्षी राष्ट्रीय स्तरावर जाऊन वर्धा जिल्हा व आदर्श विद्यालयाचे नाव लौकिक केले.
ते स्पोर्टमध्ये जो भाग घेतला तर साधारणतः तो आदर्श विद्यालयामध्ये किती वर्ष आहे?
तीन वर्ष झाली, दोन हजार बावीस ते तेवीस.
अच्छा, आणि स्पोर्टमध्ये केव्हापासून भाग घेतला?
स्पोर्ट्समध्ये दोन हजार तेवीसपासून. माझं फर्स्ट टाईम मी नॅशनल खेळली दोन हजार चोवीसला वाराणसी, आणखी सेकंड टाईम दोन हजार पंचवीसला बरेली अंडर सेवन्टीन.
आणि आता
आता अंडर सेवन्टीनमध्ये बरेली.
विदर्भातून आहे, कुठून आहे?
राष्ट्रीय महाराष्ट्र संघामध्ये
राष्ट्र महाराष्ट्र संघामध्ये माझी निवड झाली.
विद्यालयाचे क्रीडा शिक्षक. आमच्या विद्यालयासाठी एक अभिमानाची गोष्ट आणि कौतुकाची गोष्ट म्हणजे कुमारी माहेश्वरी प्रशांत भावरकर ही सतत दोन वर्ष वर्ष चोवीस पंचवीसला चौदा वर्ष वयोगटामध्ये ती नॅशनल खेळली आणि वयोगट सतरा वर्षामध्ये सुद्धा यावर्षी ती नॅशनल खेळून आता आलेली आहे. ही आमच्या गावासाठी, आमच्या शाळेसाठी आणि वर्धा जिल्ह्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे.
शाळेचं नाव लौकिक असून या परिसरामध्ये सर्व स्पर्धांमध्ये, त्याचप्रमाणे इतरसुद्धा स्पर्धेमध्ये आम नामवंत शाळा म्हणून आमची प्रसिद्ध आहे.
आज व्हॉलीबॉल स्पर्धा असो, फुटबॉल स्पर्धा असो, क्रिकेट स्पर्धा असो, कबड्डी असो, खो खो असो, विविध प्रकारच्या स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात ही शाळा अग्रेसर आहे आणि या शाळेमधून आजपर्यंत मोठ्या प्रमाणात विद्यार्थी घडलेले आहे.
हिचे सर्वत्र कौतुक होत आहे. क्रीडा शिक्षक रितेश कराळे, पराग काळे, स्मिता बंडे यांच्या मार्गदर्शनामध्ये लाभलेले आहे. या यशाबद्दल विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री संजय वालसिंगे, पर्यवेक्षक श्री दीपक खरबडे, नितीन धोपटे, विवेक सोमवंशी, शैलेश घोरपडे, रवींद्र पराते, अविनाश मानकर, रवींद्र कापरे, कुमारी अनुप्रिता बाळसराफ, निलेश कोठेकर, सतीश कोरसे, प्रवीण शिरपूरकर, प्रशांत कुंभरे, भारती पळसपगार, शुभांगी गजभिये, प्रगती मगदुम, शीतल डुकरे, पठाण सर, जयंत मुडे, जयहरी खडसे यांनी कौतुक केले. प्रवीण कोठेसह बंडू मुळे, Jansangramnews, आंजीमोठी.